Friends, welcome to my channel Priti Life. कसे आहे सर्व? मस्त मजेत असते ना? तर आता माझं चाललेला आहे स्वयंपाक. बटाटा करणार आहे आणि चपाती. तर माझं दुख नाही का मूडच नाही व्यवस्थित सकाळधरून. दुपारपासून काहीच करणार ना. दोन दिवस झालं काय झालं काय माहिती. बटाटा म्हणलं करावं, बटाटा संपला, बटाटा आणायला लागतो. खूप सारा म्हणजे बटाटे जास्त माझी भाजी असते, दुसऱ्या भाज्याच नाही खाते जास्त. बटाटा, पालेभाज्या आणि हे बटाटा, पालेभाज्या, काय म्हणतात त्याला, चिकन, ते जास्त. असं करमत नसलं ना कशात मन पण नाही लागत. मोबाईल पण नाही पाहू वाटत आणि काहीच नाही करू वाटत. म्हणलं चला तुमच्याबरोबर हे करा, व्हिडिओ काढा, तेवढंच आहे. कमी गॅसवर ठेवलेलं बटाटा सोलला, इकडं फोडणीला टाकलाय बटाटा, हे हिरवी मिरचीचं वाटण, कांदा, टोमॅटो. आणि इकडे बटाटा सोलायला घेतलेला. खूप काय गोष्टी करायच्या ते, खूप काय गोष्टी करायच्या ते, फक्त बोलून नाही चालणार, आता ॲक्शन घ्यावे लागेल पटापट पटापट. आलेले जवळजवळ, कारण की आपल्याला जवळ खूप जास्त त्रास व्हायला लागतो ना की बाबा कसं काय आपण हे नाही होते, कसं काय हे नाही होते, तेव्हा म्हणायचं की आपण खूप त्याच्याजवळ आलेलो आहे. फक्त एक चांगली भावना ठेवून करायचं बस, दुसरं काहीच नाही.
कुकरमध्ये टाकलेलं म्हणून बटाटा लगेच शिजलाय. तर डोक्यात होतं ह्याच्यात तर टाकायचं म्हणून पातेल्यात, पण परत म्हणलं की नको, जास्त गॅस वाया जाईल म्हणून त्यात नाही टाकला. तर झालेला आहे बटाटा हे करून. श्रीखंड खाऊ वाटले पण मला खाली जाऊ वाटा नाही, पोट दुखतंय खूप. पोळ्या चांगल्याच बाहुल्या ते बाबा आपल्याला. आपण एखाद्या गोष्टीकडून नाही का जास्त अपेक्षा ठेवली ना, ते भेटले नाही ना, मग त्याचा त्रास खूप होतो. ते कोणती पण गोष्ट असू द्या, म्हणून अपेक्षाच ठेवायची नाही. मला चांगलं नाही चालेल, चांगलं म्हणजे चांगलंच. चांगला बटाटा शिजलाय. आणि त्या मावशीकडून मी बटाटा घेते आणि त्यांच्याकडे गोड बटाटा नसतो, नाही तर आता आजकालचे नुसते गोड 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 बटाटे, पण ते खाऊ पण नाही वाटत. स्वीट बटाटे होते म्हणून. गाजर आला ते बाजारात, गाजर गाजरचा हलवा करायचा एक दिवस. टाकून घेते. बोलण्याच्या नादात पडला खाली, लय नाही पडला, छोटासा पडला. अधीर मन झाले, मन मन. आता छान गाणे ऐकत होते, मराठी सॉन्ग. हे ना मी आईस्क्रीम आणलेली आणि तो डब्बा मग मी कशी वाचून आणला आणि हळदीला दिला. मम्मी आम्हाला अगोदर असे डब्याला करून द्यायची बटाटा डब्बा, पिवळा बटाटा. <laughs> शिजवायचा मस्त. दाखवते कसं दिसतंय. <laughs> पीठ पण मळून झालेलं आहे, पीठ लगेच मळून घेतलं होतं मी. थोडंसं मीठ टाकते. छान झालेलं आहे आता. त्याला कमी गॅसवर आता झाकून ठेवते मी. अजून पाणी सुटेल आणि छान फ्लेवर त्याला येईल, अद्रक लसूणचा फ्लेवर. तुम्ही कसं करता मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण की मी अद्रक लसूण कोथिंबीर हिरवी मिरची आणि जिरं त्याचं वाटण केलं आणि कांदा टोमॅटो, पुदिना नव्हतं म्हणून पुदिना नाही टाकलं मी, तेवढं केलेलं आहे. चपात्या करून घेते मी. काल पण असंच काय झालं काय माहिती, संध्याकाळी उन्हाळा लागायला लागल्यामुळे करमत नाही आहे का काय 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 झालं काय माहिती. काल पण पाच सहा वाजता असंच काहीच करमना काहीच करमना म्हणून मग लायब्ररीत गेले. तो पण व्हिडिओ टाकायचा आहे मला. लायब्ररीत गेलेला. मी डायरेक्ट आता किटलीतूनच तेल घेणार आहे, कारण काय मी हे तर काय करत नाही, उपवास बिपवास काय धरत नाही. तर मी जास्त चपात्याचं पीठ का मळलं आहे, कारण काय उद्या सकाळच्या पण चपात्या आत्ताच करून घेते. उद्या टेन्शन म्हणजे सकाळचं टेन्शनच नाही, रात्रीचं हे तेच खायचं, गरम करायचे आणि ते खायच्या. वायाला थोडं नाही जात ना त्यांना, थोडं पण त्यात छान वाटतं मला. कारण पहिल्यापासूनच नाही घालवायला आवडत, उरलेलं ते पण खायचं.
लवकरच काय गोष्टी आहेत त्या आणायच्या ते अंमलात. प्रयत्न सोडून नाही चालणार, प्रयत्न तर करावेच लागतात. आता सगळं शेड्यूल बदलते. जे ठरवलं आहे ते तर करावंच लागणार आहे. हार मानून नाही जमणार. आता असं वाटेल माझ्या जीवनात काहीच अर्थ नाही आहे. झाला बटाटा करला बंद, वेळ नाही लागत. स्वयंपाकाचा नाही कंटाळा. आता व्हिडिओ लगेच पोस्ट करणार आहे मी. व्हिडिओ कंटिन्यू करा कारण की तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्या गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत, ठरवलेल्या आहेत तर करूया. तुम्हाला त्या दिसणारच आहे प्रत्येक व्हिडिओमधून. तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. एक तर झाली आहे Achivement, फक्त तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर चला अशा प्रकारे आता चाललेला आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाक झाले की जेवण करते आणि मी माझं काम चालू करते. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर सर्वांना. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.